बीड शहरासह तालुक्यात तुफान वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाला मंगळवारी सायंकाळी सुरुवात झाली आहे. यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. विजांच्या कडकडाटात तब्बल अर्धा ते पाऊण तास झालेल्या पावसानं शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी पेरलेल्या आणि काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामुळे आंबा, कांदा, उन्हाळी सोयाबीन, टरबूज, खरबुजासह भाजीपाल्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हवामान खात्यानं तब्बल 3 ते 4 दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. बीडमध्ये मंगळवारी सायंकाळी 6च्या दरम्यान पावसाला सुरुवात झाली आहे. या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. गहू, ज्वारी, टरबूज, आंबा यासोबत भाजीपाल्यांचं मोठं नुकसान झाल्यानं आता शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. यापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसानीची भरपाई अद्याप मिळालेली नाहीये. तालुक्यात मंगळवारी सायंकाळी 6च्या सुमारास अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.